आता बातम्या पाहूया सविस्तररित्या आणि महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे वंचितचे उमेदवार Dr Dilip Maske यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. मस्के यांना उपचारासाठी हिंगोलीमधून नांदेडला हलवण्यात आलंय. वंचित बहुजन आघाडीचे कळमनुरी विधानसभेचे उमेदवार Dr Dilip Maske यांच्यावर रात्री 1 वाजताच्या सुमारास सेलसुरा फाटाजवळ हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये दिलीप म्हस्के गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिलीप म्हस्के हे प्रचार आटपून कळमनुरीहून हिंगोलीच्या दिशेने जात असताना रस्त्यावरील सेलसुरा फाटा या ठिकाणी त्यांच्या चारचाकी वाहनावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये Dr Dilip Maske यांच्या डोक्याला आणि छातीला जबर मार लागला. त्यामुळे त्यांना सुरुवातीला हिंगोलीत एका खासगी रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना नांदेड येथे पुढच्या उपचारांसाठी हलवण्यात आलंय. हा हल्ला कोणी केला हे जरी समजू शकलं नसलं तरी कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी अशाच पद्धतीने ठाकरे गटाच्या प्रचार गाड्यावर सुद्धा हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी पुढील तपास कळमनुरी पोलीस करतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीधर, Dr Dilip Maske यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला आहे. या हल्ल्यासंदर्भात आणि हल्लेखोरांसंदर्भात काही माहिती मिळाली का?
नक्कीच जान्हवी, हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी मतदारसंघामध्ये जे आहे ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Dr Dilip Maske हे रात्री प्रचार दरम्यान हिंगोलीच्या दिशेने रवाना होत असताना यांच्यावर जे आहे ते सेलसुरा फाटा या ठिकाणी प्राणघातक हल्ला या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांच्या फोर व्हीलर चारचाकी गाड्यावर देखील दगडफेक झालेली आहे, गाड्या काच फुटलेल्या आहेत आणि त्यांच्यावर उपचारासाठी हिंगोली येथे दाखल करण्यात आलेले आहे आणि पुढील उपचार जे आहे ते नांदेडच्या खाजगी रुग्णालयात देखील होत आहे. परंतु यापूर्वी देखील कळमनुरी मतदारसंघामध्ये ठाकरे गटांच्या प्रचार गाड्यावर देखील असाच प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि या संदर्भात जे आहे ते पुढील तपास कळमनुरी पोलीस करत आहेत. जान्हवी.
जी जी, धन्यवाद श्रीधर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Dr Dilip Maske यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना आता नांदेडमध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेला आहे. हा हल्ला कोणी केला या संदर्भात अधिक तपास सुरू आहे.